आपलं जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचं बायोलॉजिकल बुरशीजन्य म्हणजे जमिनीतील जे घातक बुरशी असतात ते कमी करून आपटेकचं प्रमाण वाढवतं, जमिनीतील क्षार कमी करतं, मोचड पाण्यावर पण काम करतं. तर हे जे खत आहे हे फंगस बायो फर्टिलायझर ऊस स्पेशल हे एक बॅग टाकतोय. त्याच्यानंतर पोटॅश पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया युक्त, त्याच्यानंतर सिलिकॉन टाकतोय आपण. त्याच्यानंतर मायक्रोरायझा सिक्स जी प्लस, त्याच्यामध्ये ह्युमिक ॲमिनो फ्लुइक बेस बनवलेलं आहे. त्याच्यानंतर महाग्रीन बोनोमिल, तर बोनोमिल हे कॅल्शियम फॉस्फरस याच्यातून जास्त प्रमाणात मिळतं. जसं की बोनमिल हे हड्डीपासून बनलेली पावडर असते आणि कॅल्शियम हे लॉंग टाईमसाठी जमिनीमध्ये पुर पुरवठा करते. आणि आपल्या जमिनीला रासायनिक खत वापरून वापरून जो नापीकपणा आलेला आहे तो नापीकपणा पण दूर करतं. कॅल्शियममुळं उचलायचं जे जमिनीत घटक पडलेले ते उचलायला पण मदत करते आणि क्वालिटी टिकून राहते. आणि जमिनीतला जो पी एच आहे तो कंट्रोल ठेवतं, म्हणजे बागायत जमिनीमध्ये जो पी एच वाढलेला असतो, क्षार वाढलेला असतात ते पण कमी करतं. त्याच्यानंतर महासुपर हे जे आहे हे जमीन नरम करण्यासाठी आणि जमिनीतील बुरशी पण कमी करतं, बुरशीजन्य येते. तर असं आपण सात गोण्या सहा गोण्यांचा डोस एकरी जवळजवळ त्यांना ऊसासाठी देतोय. तर आपण बघू त्यांचे पुढचा जो व्हिडिओ आहे तो पुढचा व्हिडिओ बनवणारच आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकताय, पिकअप लोड केली जाते.